ती आपल्या प्रियकरासोबत घरातून पळून आली होती. स्टेशनवर घाबरलेली थरथरलेली बसली होती आणि त्याच बाकावर एक वृद्ध व्यक्ती सुद्धा बसला होता. मुलीनं चेहऱ्यावर दुपट्टा बांधला होता, तरी तिची अस्वस्थता त्या वृद्धापासून लपली नाही. त्या वृद्धानं विचारलं, बाळा, फारच टेन्शनमध्ये दिसतेस, काय झालं ग? मुलीनं एकदा वृद्धाकडे पाहिलं आणि लगेच तोंड बाजूला वळवलं. पण वृद्ध शांत राहिला नाही. तो म्हणाला, बाळा, जर घरातून पळून आले असेल तर ही कदाचित शेवटची संधी आहे आणि यानंतर तुला भला माणूस कधी भेटेलच याची खात्री नाही. मुलीनं काही लक्ष दिलं नाही, पण तिच्या डोळ्यात विचारांची ती छटा दिसायला लागली. मग ती म्हणाली, अहो बाबा, जर घरचेच प्रेमाचे शत्रू बनले तर मग आम्ही काय करायचं? पळून जावं लागतं ना आजोबा. अहो, अनोळखी व्यक्तीच्या गळ्यात पडण्यापेक्षा आपल्या प्रियकरासोबत आयुष्य काढणं बरं आहे ना. त्या वृद्धानं खिशातून 100 रुपयांची नोट आणि 1 रुपयाचं नाणं काढलं. त्यानं विचारलं, बरं हे बघ मुली, तू मला सांग, या 100 रुपयांच्या नोटेतून आणि 1 रुपयाच्या नाण्यातून तू काय उचलशील? तेव्हा मुलगी म्हणाली, अहो आजोबा, आयुष्य नाण्यांचा खेळ नाही. तेव्हा वृद्ध म्हणाला, मला पहिलं उत्तर दे. मुलगी म्हणाली, अहो बाबा, अगदी उघड आहे, मी 100 रुपयांची नोटच उचलेन. तेव्हा वृद्ध म्हणाला, हा अगं पोरी, हाच तर आपल्या आयुष्याचा अर्थ आहे. प्रेम म्हणजे 1 रुपयाचं नाणं आणि कुटुंब म्हणजे 100 रुपयांची नोट. हे बघ पोरी, तू 100 नात्यांना सोडून एक नातं निवडलेस आणि जर ते नातं चुकीचं ठरलं तर बाय तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मी असं नाही म्हणत की प्रेम करू नकोस, प्रेम कर, पण लग्न कुटुंबाच्या संमतीनं कर. अगं बाई, हे दुनिया विश्वास ठेवण्यासारखी नाही. मुलींना स्वप्न दाखवून त्यांना चुकीच्या वाटेवर नेऊन लुटणारे लांडगे सगळीकडे बसलेत ग. आणि हे बघ पोरी, खरोखरच चांगला प्रियकर कधीही पळून जाऊन लग्न करण्याचा सल्ला नाही देत.
तेव्हा मुलगी म्हणाली, हे बघा बाबा, माझा प्रियकर असा नाही. तो या शहरात 50,000 रुपये महिन्याला कमावतोय आणि 2 वर्षापासून इंस्टाग्रामवर माझा मित्र आहे तो. त्या वृद्धानं मुलीच्या हातात घट्ट पकडलेल्या त्या बॅगेकडे बोट दाखवत म्हटलं, हा ही बॅग तू छातीशी का घट्ट धरून ठेवलीस? या तू घरातून आणलेलं पैसा आणि दागिने आहेत ना? 50,000 रुपये कमावणारा प्रियकर तुला चोरी करायला सांगणार नाही. आणि बघ, जर तो खरोखरच 50,000 रुपये कमावतो तर मी तुला हमी देतो, तुझ्या वडिलांना पटवून तुझं लग्न त्याच्यासोबत लावून देईन. हे बघ पोरी, मी एक समाजसेवक आहे, माझ्यावर विश्वास ठेव. अगं पोरी, जर पळून जाऊन लग्न केलंस तर तुझा बाप लाजेनं मरून जाईल ग, लाजेनं मरून जाईल. अगं लोक त्याला घराबाहेर पडू देणार नाहीत ग. माझं ऐक. मुलगी फक्त 19 वर्षांची होती. वृद्धाच्या बोलण्याचा तिच्यावर परिणाम झाला. ती काहीतरी बोलणार इतक्यातच तिचा प्रियकर आला. त्यानं मुलीच्या हातातली बॅग घेतली आणि म्हणाला, ए चल चल लवकर. मुलगी थांबली. थांब, हे आजोबा म्हणतात की आपल्या लग्नाची व्यवस्था पप्पांच्या संमतीनं करतील. तो मुलगा म्हणाला, अरे सोना, सोड या म्हाताऱ्याला, अगं तो खोटारडा दिसतोय, तू चल माझ्यासोबत, चल चल ना. मुलगी ठामपणे म्हणाली, नाही नाही, मला मला यांच्यावर विश्वास आहे. आता आपण घरच्यांच्या मर्जीनं लग्न करूया. मी आताच पप्पांना फोन करते. आजोबा, तुम्ही त्यांच्याशी बोला. मुलगी फोन लावायला लागली आणि तेवढ्यात तो मुलगा बॅग घेऊन पळायला लागला. मुलगी ओरडली, आजोबा आजोबा त्याला पकडा, अहो तो बॅग घेऊन पळतोय, यात पैसा आणि दागिने आहेत, आजोबा आजोबा पकडा त्याला. वृद्धानं आवाज दिला आणि एक दुकानदार धावत आले. मुलगा बॅग टाकून पळून गेला. मुलगी मात्र आता परत घरी निघाली होती. जीवनाचा एक फार मोठा धडा शिकून, मोठा धडा शिकून.